त्यांनी मोदी साहेबांना त्यांचं वय विचारलं पाहिजे, म्हणजे मग तुमची हिंमत काय असेल दिसेल. परवा एक सोशल मीडियावर एका गाडीतला video दाखवला जातो आहे. फडणवीस समोर बसलेले आहेत, मागं ajit pawar, एकनाथ शिंदे, बावनकुळे आणि गिरीश महाजन. आणि अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना काय हालत करून ठेवलेली आहे त्यांची मांजरीसारखी, ते आपण पाहिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या काकाचं विचारण्यापेक्षा आता ज्या विचारात ते गुंतलेले आहेत त्या नेत्यांचे प्रमुख जे आहेत मोदी साहेबांचं वय विचारलं पाहिजे.
तो आपल्या सगळ्यांचंच होणार आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचारू ना, ज्यावेळेस होईल 80च्या पुढं गेल्यावर विचारू.
मनोज जरांगे मनोज जरांगे यांची डेडलाईन आता जवळ.
मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं,
80च्या पुढं हा
सर, दादा, मनोज जरांगे.
मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं, फायदा झाला की माझ्यामुळे झाला आणि तोटा झाला की sharad pawar साहेबांमुळे झाला असं म्हणतात.
ठीक आहे, आमचं आम्ही बघू, बाकीच्यांनी नाक खुपसायचं काही कारण नाही. नानाला म्हणावं, नाना तू किती पार्ट्या फिरून आलाय ते आम्हाला माहिती, कशाला शिकवतो मला.
मनोज जरांगे.